डॉ. बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा 2024-25 या आर्थिक वर्षाचा ३०२.५८ कोटी रुपयांचा अर्थसंकल्प अधिसभेच्या बैठकीत मंगळवारी मांडला. अपेक्षित उत्पन्न २६६.३७ कोटी व खर्च ३०२ कोटी असणार आहे. त्यामुळे ३८.९१ कोटी रुपयाच्या तुटीचा अर्थसंकल्प यावेळीचा आहे.
ज्येष्ठ व्यवस्थापन परिषद सदस्य प्राचार्य डॉ. भारत खंदारे हे अर्थसंकल्प मांडणार. मागील 2 वर्षातील विविध विद्यार्थी संघटनांनी कुलगुरू दालनासमोर आंदोलने केली. यांच्यावर प्रशासनाने गुन्हे नोंदवले. त्यांच्या निषेधार्थ 27 फेब्रुवारी रोजी आंदोलन करण्याची परवानगी बेगमपुरा पोलिसांकडे विद्यार्थी नेते सचिन निकम यांनी मागितली. मात्र पोलिसांनी नाकारली. नवनियुक्त कुलगुरूंनी अधिसभेत प्रसारमाध्यमांच्या प्रवेशाला बंदी घातली. कुलगुरू बैठकीनंतर प्रसारमाध्यमांशी संवाद साधला जातील. अर्थसंकल्प शीतकालीन होते. या वर्षीचा अर्थसंकल्प हा जवळपास ३९ कोटी रुपयांची तूट असणारा आहे. अर्थसंकल्पाशिवाय अधिसभेच्या बैठकीत मागील इतिवृत्त मंजूर करणे, सदस्यांनी विचारलेल्या 37 प्रश्नांची उत्तरे देणे, विविध आर्थिक अहवाल, ऑडिट रिपोर्ट सादर करणे तसेच ऐन वेळेचेही विषय चर्चेला येण्याची शक्यता आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.